हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण इला आपल्या बागेत गणपतीसाठी लागणारी वेगवेगळे भाजी आहे आणि चिबूड वगैरे. ए, तसं नाही करायचा, चिबूड वगैरे काढूचे आहेत.
बघू थांब.
<laughs> इकडनं सगळी गँग घेऊन इलय आणि पोरग्यांका वाटतं ह्या वॉटरमेलन म्हणजे कलिंगडा, तर कलिंगडाचाच भाव हा.
झालाय.
आणि आपल्या बागेत काय काय आहे आता काढूया काय ना काय. चला पहिले आधी भेंडे काढू घेते. काढू जाऊ दे. एक छोटंसं चिबूड होतो तो म्हणजे बऱ्यापैकी आहे, पहिलं आधी काढूया. पिशवी गोया पिशवी तुझ्याकडे
तू खाली चालणार आहेस? खाली चालणार तू? हा, खाली
आधी सर बघून पाय टाका. तो खाली पाय देशील.
ए, अरे खाली ठेव. फुल भेंडा आहे, भेंडा भेंडा बघा, भेंडा भेंडा बघा. जा सोनू, तो बघ काका काढतोय. जा तू काढ जा ना.
मला कलेक्ट करू दे. भोपळा,
घेवड्यावर काहीतरी शेंगे होत. आपल्याकडे पावसाळ्यात घेवडे होत नाही कारण पाऊस जास्त असता, तरी पण थोडेसे होते.
लाल भोपळा.
दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी असतात, त्यांका एकवीस प्रकारची भाजी लागतात, त्यातली थोडीशी दिली तर ती खुश होतील म्हणून यातली भाजी न्यायची.
अजून काय आहे? कुठे मिळालंय काय?
नाही.
थांबू.
ब्लॉग करतोय, ब्लॉग चालू आहे.
हा बघ चिबूड.
गो हा गो गो बंद करू आपण.
हा नाही नाही म्हणताना घेवड्याचे एवढे शेंगे भेटले होते, ऋषीवाल्यांसाठी बस झाले. पिशवी चहाची पात चतुर्थी चहा आणि येणार भरपूर जण.
गाईज, गाईज, आम्हाला खूप सारे thank you all.
कारला एक भेटला, ऋषीच्या जेवणासाठी ठेवूया. आणि इकडे आपल्या भेंड्याची वेगळी जाता. मग असे जे भेंडे काढले ते बारीक होते, जाड भेंडो असतात. ह्याचा उलगत इलेत म्हणजे संपत इलेत म्हणून एवढं एवढं होता. मधना भेटूनच दोन भाग करूचे लागतात, नाहीतर खूप जाड होता.
एक चिबूड ह्याच्यामध्ये पडलाय, तो बघ, जाळीमध्ये पडलाय.
अरे जाळीमध्ये चिबूड नाही आहे, तो काढायचे आहे, भोपळे ठेवलेत ते. चिबूड परवा दिवशी टाकून दिला.
हम्म, रेकॉर्डिंग चालू आहे. बोल.
बस कट. आपण विलायती भोपळे घातले होते आणि विलायती भोपळे यासाठी घातलेले की हे भोपळे लहान साईज मध्ये असतात, दिसाक चांगले दिस देखणे दिसतात, कोणाक तरी देव पण बरो आणि कोणाक देवचे जरी नसले तरी घरात स्वतःसाठी एक कापलात तरी तो पूर्ण एका वेळी संपू शकता. आणि आपलं जो गावठी लाल भोपळा असता त्याचीच टेस्ट फेका येता, फक्त तो आपण बिन पाणी शिजवता शिजवता ह्याच्यात थोडासा पाणी ॲड करूचा लागता. आता पावसाळ्यातलो त्यामुळे ते काय एवढं माहीत नाही, भाजी केल्याच्या नंतर सांगा. आपलो जो वेल गेलेलो वेल आपण झोपडीवर सोडलेलो नेपाळ्यांच्या, आणि ते काही आता सुरुवात झाली आहे भोपळे. पहिलो आपण एक भोपळो काढलो आणि अजून आपल्याकडे यातले आता दोन चार पाच भोपळे आज काढूचे होते. ह्यो पहिलो दोन लाल आहेत आणि तीन हिरवे आहेत. अशो लाल होतात लगेच.
बोल.
भेंडे बऱ्यापैकी भेटले आहेत आणि आपण एक काकडी ठेवली आहे तवसोळा वगैरे करूसाठी. काकडी तुमका दाखवतोय.
हे बघ, त्यांचे ब्लॉग
सरकारी असून सुद्धा सोड बऱ्यापैकी मोठा झाला म्हणून या ठेवला चतुर्थी गावात म्हणून, पण फायनली चतुर्थी गावला.
मी करू.
हम्म. एकदम कोवळी काकडी गावली आहे अशी. हे जे काटे आहेत ते गेल्याशिवाय मी काढत नाही, पण मुंबई आलेली आहेत त्यांका कोवळी भेटा हवी म्हणून काढली आहे. मस्त वाटतं एवढी काकडी खाऊ. आणि आपण हिला खोपीत, खोपीच्या वरती भोपळे ठेवलेले आहेत. हे असे शेडनेट मध्ये झुलतात आणि खाली जो एक वेल सुटलेला होता का इकडे एक वेल दिलो. आपल्याकडे दोन प्रकारचे एकाच वेलावर भोपळे झाले आहेत, लाल रंगाचे म्हणजे ऑरेंज कलरचे आणि हिरव्या कलरचे. हिरव्या कलरचे असे हे आहेत हिरव्या कलरचे आणि हे ऑरेंज कलरचे. एकाच जातीतले एकाच बीचे भोपळे आहेत, पण मस्त वाटतं. असे भोपळे आहेत. चतुर्थीसाठी ठेवलेले होते स्पेशल. आता सगळेच्या सगळे काढते नाही तर चोरी होईल. चांगले जून झाले आहेत. चतुर्थीच्या फुलं गणपती फुला भेटा कवी म्हणून आपण झेंडू आधी लावलेले आणि त्याची फुला फुलाक लागली आहेत. जंगल झाला पण हत इकडे लाल झेंडू होत आणि हे इकडे पिवळे. काय काय पावसाच्या यांना कुजले पण बऱ्यापैकी आहेत. पपईच्या झाडावर पपई बघा, एवढे मोठे मोठे आहेत ते.
हं. थांब.
या साईडला आपली पडवळ्याचो मांडव हा. पडवळ्याचो मांडव दोनदा पडलेलो, पुन्हा सरळ गेलो. पण आमका खावपुरती पडवळी भेटली आणि महत्वाचं म्हणजे चिबूड पिकलेलो भेटलो आपल्या. मूर लागली या खालना, जरा खराब झालो पिकलो. आज हरता हरताळकांचो ह्या मांड त्या भेटला. गावठी पडवळी जास्त नाहीत पण गणपतीपुरती तरी भेटतील.
फोटो पाव करू. हा, काढू नको.
पडवळी एकाच देठाक तीन लागली आहे, त्यामुळे पुढचा सगळ्यात आता मोठा नाही झाला, खराब होईल तिला, पण जाऊ दे. एक काढूया चतुर्थीच्या मधल्या दिवसात एखादा भेटात. दोन पडवळी आपल्या पुरती सध्या दिवस झाली.
बरोबर ना?
तर गणेश चतुर्थी दररोज वेगवेगळे आणि पहिल्या दिवशी पाच भाज्यो लागतात, खूप भाज्यो लागतात. आणि आपण गणपतीक लागणारी तोशी, चिबूड, पडवळी, भोपळे, चहाची पाता, इकडे फरसबिया, भेंड्या, तर असा सगळा आणला. परसबागेतला व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. टाटा, बाय बाय. आता आपल्याला जायचा गणपती आणू. चला.